नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील इंटरेस्टिंग अशा ट्विस्टमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत. मग आता मित्रांनो, पुढे नेमकं काय होणार हेच आपल्याला या व्हिडिओमधनं कळणार आहे. म्हणजेच आता कोर्टामध्ये केस सुरू असते. अर्जुन साक्षीला विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं आणि साक्षीला एक एक प्रश्न विचारत असतो. अर्जुन जज साहेबांना सांगत असतो की मी साक्षी शिकरे यांना मी एकदा जेलमध्ये पाठवलं आहे आणि मी ही गोष्ट प्रूव्ह केली आहे की साक्षी शिकरे या वात्सल्य आश्रममध्ये होत्या. पण मात्र मग साक्षी शिकरे या वात्सल्य आश्रममध्ये होत्या तर मग त्या आश्रममध्ये काय करत होत्या आणि ते सुद्धा त्याच टायमिंगला. अर्जुन असं काही बोलत असतो की जेणे साक्षीची बोलतीच बंद होत असते. मग पुढे आता अर्जुन इथे साक्षीच्या समोर येतो आणि साक्षीला विचारतो की मी साक्षी शिकरे, तुम्हाला सगळं काही नीट आठवतंय ना? ते C C T V footage आणि मग शिवानी, म्हणजे शिवानीने कोर्टामध्ये कबूल केलेलं होतं की मागच्या वेळी कोर्टामध्ये मी जे जे काही स्टेटमेंट दिलं, मी जे जे काही बोलले ते सगळं काही खोटं होतं आणि मी साक्षी शिकरेच्या सांगण्यावरूनच केलं. त्या एका बुटीकचं कार्ड, त्या पेंडंटचा तुकडा आणि तिच्या दोन्ही फोनचे ते लोकेशन रिपोर्ट, हे सर्व काही अर्जुनने कोर्टामध्ये सादर केलेलं असतं. आणि इथेच मग आता प्रूफ झालेलं असतं की साक्षी त्या दिवशी वात्सल्य आश्रममध्येच गेली होती आणि साक्षीला या गोष्टी बरोबर अशा आठवत असतात आणि त्याच्यामुळे साक्षी पूर्ण शांत असते. तिच्या तोंडून एक शब्द देखील फुटत नसतो, कारण हे बरोबर असतं आणि साक्षीनेच केलेलं असतं. साक्षीला फक्त एवढंच सांगता येत होतं की अर्जुन सुभेदार, हे बघा मी तुम्हाला क्लिअर केलं आहे की वात्सल्य आश्रममध्ये ज्या दिवशी खून झाला तिथे मी गेलेले नव्हते. अर्जुनने आता बरोबर डाव साधलेला असतो. दामिनीसुद्धा एक शब्द देखील बोलत नसते, तीसुद्धा हा सर्व प्रकार शांतपणे बघत असते. अर्जुन बरोबर कोर्टामध्ये पुरावे सादर करत असतो आणि सर्व काही डाव बरोबर साक्षीच्या अंगावरती उलटत असतो. अर्जुनने ते कोर्टाला क्लिअर केलेलं असतं की साक्षी शिकरे आणि प्रिया मधुकर तुमच्या सगळ्यांना त्या आश्रमाचे पेपर शोधायचे होते म्हणून तुम्ही सर्वांना इथे मूवी बघण्यासाठी बाहेर पाठवून दिलं. अर्जुन जे जे काही बोलत असतो ते अगदी खरं असतं आणि ते सर्व काही घडलेलं असतं. आता मग हे सर्व बोलून झाल्यानंतर दामिनी आता बोलू लागते आणि दामिनी लगेच आता ओरडत म्हणते, कशाच्या आधारावरती अर्जुन सुभेदार माझ्या आशिल्यावरती असे घाणेरडे आरोप करतायत? पण मात्र अर्जुन पुरावेशिवाय बोलणाऱ्यातला नाही आहे. अर्जुन कोर्टामध्ये सरळ सरळ पुरावे सादर करतो. पण मात्र दामिनीला शांत केलं जातं. जजसाहेब दामिनीला शांत व्हायला सांगतात. अर्जुनला तर खूप आनंद होतो. अर्जुन हसायला लागतो आणि दामिनीची खिल्ली उडवत तिला म्हणतो, दामिनी देशमुख, मी फक्त तुमच्या आशिलाला काही प्रश्न विचारतोय, आता तुम्ही काय त्यांना शिकवून पाठवलेलं नाही आहे का इथे? आता हे आता ऐकल्यानंतर तर दामिनी शांतच होते. पुढे मग आता आपल्याला खूप धमाकेदार असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. म्हणजेच की अर्जुनने प्रियाला विटनेस बॉक्समध्ये बोलवलेलं असतं आणि अर्जुन अशा पद्धतीने प्रियाला कन्फ्यूज करतो की जेणेकरून प्रिया सर्व काही खरं बोलेल. अर्जुन ओरडतच प्रियाला म्हणत असतो की मिस प्रिया मधुकर, तुम्हाला विलासचा खून करायचा होता म्हणून तुम्ही मधुभाऊंवरती सुद्धा गोळी झाडण्याचा प्रयत्न केला. आणि मग पुढे आता अर्जुन असं कन्फ्यूज करत असतो की मिस प्रिया मधुकर, तुम्हीच आता विलासवरती गोळी झाडली आहे आणि त्याचा आरोप तुम्ही साक्षी शिकरेवरती केला आहे, कारण तुम्हाला मालामाल व्हायचं होतं. आता अर्जुनचं हे इमोशनल आणि कन्फ्युजिंग बोलणं पाहता प्रिया खूप घाबरते आणि लगेच मोठ्याने ओरडत म्हणते की नाही नाही नाही, मी विलासवरती गोळी झाडलेली नाही आहे, गोळी साक्षीने झाडली. आता हे ऐकल्यानंतर तर सर्वांनाच खूप आनंद होतो, सर्वांनाच मोठा धक्का बसलेला असतो. पण मात्र याच आता भावनेच्या भरात प्रिया खरं बोलून गेलेली असते आणि हाच प्रियाने खूप मोठा क्ल्यू दिलेला असतो. मग पुढे आता अर्जुन काय ॲक्शन घेणार, जजसाहेबसुद्धा नेमकं काय करणार, दामिनीची तर बोलतीच बंद झाली आहे. मग पुढे आता काय होणार हे आपल्याला पुढील भागामध्ये कळणारच आहे. मग त्याच्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.